भाई गणपतराव देशमुख यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त आणि 98व्या वाढदिवसाच्या जयंतीच्या निमित्तानं सांगोला तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर असतील, विविध उपक्रम असतील, 3 तारखेपासून 10 तारखेपर्यंत सर्व उपक्रम राबवण्याचं नियोजन केलेलं आहे. या नियोजनाच्या माध्यमातून एखतपूर गटामध्ये आज वाकी आणि चिंचोली या ठिकाणी रक्तदान शिबिर असतील, इतर सर्व कार्यक्रम चालू आहेत. खरं पाहिलं तर जे विभूती आपल्या देशाला देणं लागतं अशा प्रकारच्या माननीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये असेल, राज्यामध्ये काम केलं आणि त्या कामाच्या प्रेरणेमधून आपण सर्व कार्यकर्ते त्यांच्यासाठी आज जरी आपल्यात नसले तर त्यांची प्रेरणा आपल्यामध्ये जागृत ठेवून आपण त्यांच्यासाठी वेगवेगळे नियोजन कार्यक्रम करतोय. आमच्या गावामध्ये, वाकी शिवणे गावामध्ये आज हा कॅम्प आयोजित केला. खरं पाहिलं तर अक्षय ब्लड बँकचं सर जरी संजय सरकारने इथं नियोजन केलं असलं तर येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या तुमच्या कार्यक्रमाला त्यांची स्वतःची ब्लड बँक निर्माण होण्याचे त्यांनी प्रयोजन केलेलं आहे. पुढच्या वर्षीचे जे आपले नियोजन असेल, त्यांच्या नियोजित बँकेचं नाव मला काय माहीत नाही, परंतु त्यांनी सर्व NOC वगैरे घेतलेले आहेत. मोहन आंधळे यांच्या सांगोल्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पुढं जे बांधकाम आहे त्या बांधकामामध्ये त्यांनी नियोजन केलेलं आहे. खरं पाहिलं तर ग्रामीण भागातून एखादा तरुण या क्षेत्रामध्ये येतोय आणि त्या क्षेत्रामधून खरं तर त्यांना काय माहिती नसताना दुसऱ्याच्या ब्लड बँकेमध्ये काम करत होता, परंतु त्या सर्व माहिती घेऊन त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये एक नवीन ब्लड बँक चालू करतायत. खरं पाहिलं तर म्हणजे आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये ते योगदान म्हणलं तर काय वावगं होणार नाही. आणि गरीब कुटुंबांना त्यांच्या माध्यमातून या भागातील असेल, तालुक्यातील असेल, सर्व ठिकाणी रक्तदान उपलब्ध होईल. त्यांच्या अक्षय ब्लड बँकेच्या माध्यमातून बरेच दिवस झाले, मला माझ्या माहितीप्रमाणे गेले 5-6 वर्ष झालं सर, आपण आबासाहेब असताना सुद्धा त्यांच्या माध्यमातूनच आपण कॅम्प घेतलेले आहेत. हा, गेले 10 वर्ष झालं अक्षय ब्लड बँकेच्या माध्यमातून आपण कॅम्प घेतोय. गरीब लाभार्थ्यांना, जे लाभार्थी शिंदे सरकडे जातील किंवा आमच्याकडे येतील त्या लाभार्थ्यांना फोन करून आपण रक्त द्यायचं काम करतोय. आबासाहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विकासाची कामं झाली, त्या विकासाच्या कामाला आपण सर्वांनी त्यांच्या ज्या स्मृती आहेत जागृत करून आता जो ब्लड बँकेचा कॅम्प वाकीमध्ये होतोय त्या ब्लड बँकेच्या कॅम्पला सर्वांनी भरभरून सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.